काकांच्या एका चाहत्याने फार छान काव्यात्मक भाषेत जनतेच्या मनातील भावना मांडल्या आहेत. तर चला मित्रांनो, या छानशा कवितेतून ऐकूयात आता काकाच का.
निवडणूक जाहीर होताच जनतेच्या काळजातल्या बंडू काकाचं नाव कानाकोपऱ्यात घुमू लागलं. तेव्हा भल्या भल्यांना प्रश्न पडला, बंडू काका का? प्रश्न विचारणाऱ्यांना कितीही विचारू द्या, बंडू काका का, पण सर्वसामान्य जनतेला मात्र पक्क ठाऊक आहे, आता बंडू काकाच का? कारण बंडू काका फक्त माणूस नसतो. कारण बंडू काका फक्त माणूस नसतो, बंडू काका फक्त नेता नसतो. 25 वर्ष मालेगावच्या मातीतून, मालेगावच्या माणसा माणसातून वाहणारा बंडू काका निस्वार्थी समाजसेवेचा एक सेवाभावी विचार असतो. सर्वसामान्य शेतकरी, युवक, महिला प्रत्येकाच्या संकटात व्यवस्थेला का असा प्रश्न विचारण्याची ताकद काका देतो. काळ्या मातीच्या कापासून कोरोनाच्या कापर्यंत, काळ्या मातीच्या कापासून ते कोरोनाच्या कापर्यंत आपल्या अनोख्या कार्यशैलीने मालेगावची महाराष्ट्रभर ओळख घडवणारा काका हा काकाच असतो. कांदा, कापूस आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रत्येक काच उत्तर बंडू काका असतो आणि मालेगावच्या भीषण दंगलीतही सर्व धर्मियांसाठी माणुसकी जपणारा नेता सुद्धा बंडू काकाच असतो. आदिवासी दलित बांधवांच्या अनेक प्रश्नांचं उत्तर बंडू काका असतो आणि हिंदू मुस्लिम भेद नाकारून हिंदुत्व आणि बंधुत्व जपणारा नेता सुद्धा बंडू काकाच असतो. कोरोना काळात असंख्य जीवघेण्या प्रश्नांचं उत्तर बंडू काका असतो आणि दिव्यांगांच्या प्रत्येक नामुष्कीतही पहिल्यांदा धावून जाणारा बंडू काकाच असतो. शेतकऱ्यांच्या बांधावर बंडू काका असतो, विचारवंतांच्या बैठकीत बंडू काका असतो, उद्योगधंद्यांच्या धोरणात बंडू काका असतो, पर्यावरणाच्या संरक्षणात बंडू काका असतो, तरुणाईच्या रोजगारासाठी धडपडणारा बंडू काका असतो, माता भगिनींचा खंबीर आधार बंडू काका असतो, अनाथांचा नाथ बंडू काका असतो आणि अनेक गोरगरिबांच्या विवाहात खंबीर साथ देऊन कन्यादानाचं पुण्य घेणाराही बंडू काकाच असतो. गोरगरीब रुग्णांना मदतीचा हात बंडू काका असतो. पूर, आग, दुष्काळ अशा कितीतरी विवंचनेत खंबीर साथ म्हणजे बंडू काका असतो.
एकूणच काय तर जनतेच्या प्रत्येक संकट आणि समस्येत काका खंबीरपणे उभा असतो. आणि म्हणूनच मालेगावातील मुजोर आणि गद्दारांना झुकवण्यासाठी बंडू काका हवा असतो आणि मालेगावकरांना खुद्दारी आणि स्वाभिमानानं लढण्यासाठी सुद्धा बंडू काकाच हवा असतो. म्हणूनच काका का, म्हणूनच बंडू काका का हा प्रश्न जरी कुणाला पडतो तरी का काका आणि काकाच का हे स्वाभिमानी मालेगावकर पुरेपूर जाणतात. मालेगावात प्रश्न कोणताही असो, प्रत्येक काच उत्तर काका आहे. जनतेचं मन, मेंदू आणि मनगट बळकट करणारा सुद्धा बंडू काकाच आहे. जीवलग मैत्रीचं मूर्तिमंत उदाहरण बंडू काका आहे. निष्ठा, स्वाभिमान, मदत, नेतृत्व, कर्तृत्व, वक्तृत्व, खुद्दारी अशा अनेक सद्गुणांचं मिश्रण बंडू काका आहे. 18 पकड जातीचा आणि 12 बलुतेदारांचा नेता सुद्धा बंडू काकाच आहे आणि म्हणून मालेगावचा अभिमान सुद्धा बंडू काकाच आहे. मित्रांनो, कुणी म्हणेन आमचा नेता आमदार आहे, कुणी म्हणेन आमचा नेता खासदार आहे, कुणी म्हणेन आमचा नेता आमदार आहे, कुणी म्हणेन आमचा नेता खासदार आहे, पण छाती ठोकून सांगतो आम्ही, आमचा बंडू काका इमानदार आहे. म्हणूनच मालेगावच्या जनतेला आता फक्त आणि फक्त बंडू काकाच हवा आहे.